परीचं एक नाव आणि युट्यूबचं एक नाव आपण बंगल्याला देणार आहे.
इकडं प्लॉटिंग आहे, इथं आमचं बांधकाम होणार आहे.
हा एक वर्ष
तुम्ही बोलत होता गरीब आहे गरीब आहे, तुमच्याकडे आयफोन आहे की?
होय, आयफोन घेतला की मग आता आपण युट्यूबवर व्हिडिओ बनवतो, मला युट्यूबचे पैसे येतात की आपल्याला.
हा,
तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तुम्ही पाठीमागं बघताय कुठं आहे, अगं प्रगती तिला जा ना घेऊन. तर आपण आलेलो आहे आपल्या नव्या जागी, जिथं आपण तीन गुंठ जागा घेतली. आठ दिवस झाले मित्रांनो, लाईट घ्यायची आपल्याला, लाईट नाही आहे इथं, लाईट नाही आहे तिथं. तर लाईटला ती दोन पोल वाढायच्यात. आठ दिवस झालं त्या प्रोसेसमध्ये आहे. आणि आपलं पोल वडलं की बांधकाम चालू करायचं आहे. चालू आहे इकडं बघायला. आम्ही आता परवा दिवशी का काहीतरी इंदापूरच्या इंजिनियरने डिझाईन टाकले आपल्याला व्हॉट्सॲपनं. तर आपण एक मिनिट काय म्हणते का,
ही पोल.
तर खरंच तुमच्या आशीर्वादानं आणि ह्या माझ
तुमच्या प्रेमाने,
तुमच्या प्रेमाने म्हणते, खरं तर यूट्यूबच्या आशीर्वादानं, सॉरी यूट्यूबच्या कृपेनं आणि परीच्या आशीर्वादानं, परीच्या मेहनतीनं आज आपण फायनली बांधकाम चालू करायला लागलोय, हाय ना?
तुमच्या आशीर्वादाने.
हम्म
होय, कोणामुळे सगळे?
माझ्या दोन लक्ष्म्यांमुळे.
तेव्हा चिवला तर
जाय
चिवला कॅमेरा चालू चालू झाला की काय बी बडबडती, बोललेलं काय काय म्हणते बाय,
घर बांधायचं म्हणावं.
घर बांधायचं ना आपल्याला,
हा, न्यू न्यू घर बांधायचं. जावा म्हणा, जावा
छान छान करायचं.
काय बोलती काय कळत नाही, पण बोलायचा
जावा जावा.
अहो छान छान म्हणती.
बोलायचा एवढा प्रयत्न करती पण काय बोलती काय कळत नाही, नुसती बडबड बडबड असती. तुम्हाला खरी मजा येईल व्हिडिओ जेव्हा तिला सॉरी तिला जेव्हा बोलायला येईल का नाही तेव्हा तुम्हाला वाटेल की काय
शांताबाई
कमर कशी आलं तू
बोलती. <laughs> तर तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमामुळं खरंच ही गोष्ट सिद्ध व्हायला लागली.
शर्ट
आणि खरं सांगतो, मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता,
ते आमचं चार भिंतीचं घर आहे.
स्वप्नात सुद्धा कधी मी विचार केला नव्हता की माझा टू बी एच के बंगला मी बांधल की हे करल. फायनली आपण हे सगळं सिद्ध झालं त्या परीमुळं आणि यूट्यूबमुळं. आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ठिकाणी ओव्हर ॲक्टिंगचा बाजार बघायला मिळतोय सगळ्यांना, ते काय सांगायची गरज नाही आहे. ओव्हर ॲक्टिंग तुलाच नाही, माझी पण असते ओव्हर ॲक्टिंग कधी कधी. सगळ्यात पॉवरफुल म्हणलं तर परीच आहे. परीला परीची ॲक्टिंग चांगली असल्यामुळं पब्लिक रिस्पॉन्स देते आणि आवडीनं बघते. आणि त्यातले त्यात वन मिलियन सुद्धा फॉलोअर्स आपले कंप्लीट झाले प्रगती गावरे यूट्यूब चॅनलचे. ते कुठे गेलेत तिकडं?
हम्म
अय कुठं परी इकडे, तिकडे कोण नाही, घरी कोण नाही, नेत्यानं उचलून, घरी कोणी नाहीये. तिला आवाज दे का इकडे.
हे इकडे.
ते शेजारी मावशी आहेत ना, त्यांच्याकडे चालली आहे. आता त्यांनी घरी नाही, त्या घरी नाहीत बाळा मावशी. हा चल चल चल. तर मित्रांनो असंच प्रेम राहू द्या. आणि आव या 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 चला, फोटो काढायला चालू झाला लगे नवीन जागेत. तर हे आपलं आता तुम्हाला काय दिसणार नाही, पण पहिली प्रोसेस आपली लाईटीपेक्षा अडकली आहे. लाईट वडायला दोन पोल लागतात मित्रांनो. इकडून तर पोल आलेलेच नाही, एवढा मोठा रस्ता आहे पाक डांबरीपर्यंत तिकडं रोडपर्यंत, पण ह्या लाईनला पोलच नाही एक बी. का तर ह्या लाईनला फक्त दोन माणसं राहिला, दोन ते तीन, ते त्यांनी पाठीमागून लाईट घेतली. आता आपण इकडून पाठीमागूनच लाईट आणायला लागलो दोन पोल टाकून, तर स्व खर्चानं आणायला लागलोय मी. आता सध्या कोणीच तयार नाही. इथं एक पाच सहा माणसं आहेत, ते एक शिक्षक पण आहेत, दोघं तिघं आली येऊन गेलेलीत सगळी. तर बघू आता मी स्वतः खर्च करतोय आणि आपण एम सी वाल्याला लिहून बी घेणार आहे. ज्यावेळेस त्यांनी जर लाईट घ्यायला लागले तर आपल्या सहमतीनुसार लाईट घ्यायची नाही, का तर मी स्वतः तीच हा खर्च करायला लागलोय पैशाचा. फोटो काढून घेताय काय?
मग
फोटो काढा, परत रिकामी जागा नाही, आता बांधकाम चालू करायचंय.
काढू.
तर लाईटीसाठी राहिले, लाईट आली की आपलं लगेच. आणि विशेष म्हणजे बोरवाल्याला फोन करून बसलोय, पानाड्या बघून ठेवलाय, मिस्त्रीच बघायचं राहिलाय.
चिव.
मिस्त्रीचं काय विषयच नाही, ते काय आपल्या जवळचेच आहेत. तर कधी लाईटीचं होते आणि कधी नाही. ते काहीतरी तीन स्टॅम्प पेपर असतात ना, त्यातले दोन स्टॅम्प पेपरची नोटरी झाली आणि एक राहिलाय शितूचा, ते झाला उद्या शुक्रवारी, उद्या होऊन जाईल कंप्लीट. तर बघू आता कधी होतंय काय. मित्रांनो असंच प्रेम राहू द्या, असंच शेवटपर्यंत परिवार परिचय व्हिडिओला रिस्पॉन्स द्या. आणि तुमच्या प्रेमामुळेच आज two B H K flat बंगला बांधण्याचं स्वप्न माझं पूर्ण होत आहे. मी असं कामावून यायचो, माझं पहिलं काम तुम्हाला सांगतो, म्हणजे टेंभुर्णीत आम्ही पाच सात वर्षापासून राहतोय, असं काही कंटिन्यू राहत नाही आहे. तर मी टेंभुर्णीत आल्या आल्या एका दुकानावर राहिलो कामाला, पाईपाच्या दुकानावर फिनोलक्सच्या. परत तिथून एका डेअरीत गेलो, तिथे मी टाक्या धुवायला होतो, टाक्या धुवायला होतो, दूध संकलनाला होतो, दूध वगैरे हे करायला. तिथून मग ते काम सोडलं का तर मला व्हिडिओ बनायला वेळ मिळत नव्हता. मग परत मी चॉकलेट आणि जारचं काम केलं. सकाळी उठायचो आणि जार टाकला, एक दहा अकरा वाजेपर्यंत जार टाकायचं की लगेच बारा एक वाजेपर्यंत दोन वाजेपर्यंत चॉकलेट गोळ्या विकायच्या, आणि तिथून मग व्हिडिओचं काम करायचो. तर कमीत कमी माझे एक तीन ते चार वर्ष यूट्यूबचा अभ्यास करण्यातच गेलं की ह्याला व्हिडिओ कसे पाहिजेत, कॉमेडी कशी केली पाहिजे, काम कसं केलं पाहिजे, हॅशटॅग कुठले जोडायचे, ह्याचा अल्गोरिथम कसा आहे, काम करण्याची पद्धत कशी आहे. एवढा अभ्यास करायला मला दोन तीन वर्ष गेली आणि परी आली, बूस्ट झाला आपला अकाउंट. तर तुला चिवणं मारलं,
मारलं नाही दगड हातला पायावर.
दोघं मारलं, जाऊन जाऊन बारकी आहे ना ती.
मार्गी नाही मोठी झाली ती नंदन कुत्रा म्हणायला लागली की ती ही बी म्हणते.
गे बस. तर मित्रांनो असं शेड्यूल होतं माझं कामाचं. ज्यावेळेस मग सगळं सकाळी जार टाकून दुपारी चॉकलेट गोळ्या ऐकून व्हिडिओ बनवून बनवून मग एक्सपिरियन्स वाढत चालला, कसं काम करायचं कळलं. आणि ह्या लेकरांनी माझ्या भरपूर अशी छान ॲक्टिंग पण करते आणि लोकांना हिचा आवाज खूप आवडतोय. आहे ना परी?
हम्म.
परीचा आवाज खरी मजा असते बघा फोनवर ऐकायला. मी जर ही जर गेली ना आजीकडं तर फोनवर बोलायला लागलं एवढा क्यूट आवाज येतो फोनवर. <laughs> आणि अशा परिस्थितीत आता आपलं जे काय स्वप्न आहे ते पूर्ण होईल कधीच.
आता इकडं प्लॉटिंग आहे तर आमचं बांधकाम होणार आहे.
हा आपण बंगला बांधणार आहे ना.
हा.
हा परीला पण लय इच्छा आहे बंगला, शेजाऱ्याच्या एक घर बंगला आहे तिथं जाणार, म्हणायचं पप्पा आपलं कधी होणार असं. तर झालं बाळा आता एक वर्ष.
पप्पा तुम्ही बोलत होता गरीब आहे गरीब आहे, तुमच्याकडे आयफोन आहे की?
होय आयफोन घेतला की मग आता आपण युट्यूबवर व्हिडिओ बनवतो, मला युट्यूबचे पैसे येतात की आपल्याला.
हा मग आपण आता श्रीमंत झालो.
कुठं झालोय श्रीमंत बाळा?
मग तुमच्याकडे आयफोन आहे की?
हा हा श्रीमंत झालो, आयफोन झाला, आता बंगला बी बांधा लागलो की आपण.
हा मग श्रीमंत होणार आहे.
हा श्रीमंत होणार.
मग लय श्रीमंत होईल.
हा तर मित्रांनो परी लय बडबड करते, तर असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. लवकरच आपलं बांधकाम होतंय.
चला.
लय स्ट्रगल केलाय, लय कधी स्वप्नात विचार केला नव्हता एवढं सुखाचे दिवस येतील, पण thank you तुमचं सपोर्टमुळं. तर भावांनो रस्ता बघू शकताय, कमीत कमी दोन फोर व्हीलर तर आरामशी बसते त्या, एवढा रस्ता आहे. आणि आपण जिथं राहतो तिथला बघितलं का टू व्हीलर वळवायची म्हणलं ना तर मरणाचा प्रॉब्लेम होता, असा विषय होता. त्यामुळं इकडं रस्त्याचं बी टेन्शन नाही, इकडं जागेचं बी टेन्शन नाही. जागा बी आपण भरपूर तीन गुंठ घेतलेली आहे. आणि राहिला विषय आता बोरचा, तर आता उद्या मला म्हणलाय ती फायनली सही झाली की आपण पोल बसवून टाकू.
तेवढं काठी बघू.
पोल बसवलं की आपल्याला लगेच बोर घ्यायचा आहे. बोर घेतल्यावर बघू आता पाणी किती लागतंय काय, सगळं व्हिडिओ पडणार आहेत आपलं.
दे ना मला.
लय दिवसापासून सगळी म्हणत होती की तुम्ही घर कधी बांधताय, घर कधी बांधताय, आम्हाला सारख्या कमेडी यायच्या. आणि आपण ते पुण्याला शूट केलता का सासरवाडीत आम्ही शूट केलं तर ते म्हणले नवीन प्लॉट बिलट घेतला का काय तुम्ही. म्हणजे कसं झालं आ, सध्या रील स्टारवाल्यांच्या सगळ्यांच्या गाड्या घोडं बंगलं बिंगलं सगळ्यांचं झालं, आम्हीच मागं राहिलो. ते कसं असतं माहित, हां आमचं कसं आहे, आमची दरसोड लय झाली, दरसोड भरपूर झाल्यामुळं आपल्याला वेळ लागला.
आता आमचं बी हळूहळू हळू.
आणि आपल्याकडं आता घरात एक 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 कलाकार चालू आहे आणि ट्रेनिंग आपली फुल आहे. एक दिवस आपण पण ट्रेंडिंगवर येणार आहे आणि ती बी असं तसं ना लय खतरनाक ट्रेंडिंगवर.
हम्म. क- कासवाचा सश्याचा स्पीड फा फास्ट असतो, चार दिवस ट्रेंड मध्ये येतो आणि जातो.
हां
पण कासवाचा स्पीड हळू असतो, पण कायमस्वरूपी ट्रेंड मध्ये राहतो.
आपल्याला लय लोकांनी लय लोकांनी कमी समजलेलं आहे, त्यांना आपण प्रत्युत्तर शंभर टक्के देणार. त्यांना वाटायचं हे लयच कासवासारखी पळते ती, पण कसं असतो कासव तो, ते म्हणतात ना तुमचा ट्रेंड संपन आणि परत आमचा ट्रेंड चालू होईल, पण आम्ही कायमस्वरूपी ट्रेंडमध्ये राहण्यासारखंच करणार आम्ही काम बी, आपण तसलं हे करतच नाही.
कासव टिकत.
तर ओके मित्रांनो, thank you so much. असंच शेवटपर्यंत प्रेम राहू द्या आणि लवकरच आपला नेक्स्ट व्हिडिओ येईलच. आता ह्याच्यानंतर कुठला व्हिडिओ येईन, पण लाईटीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की आपला पहिला बोर मारायचा आहे.
हम्म.
<laughs> असंच प्रेम राहू द्या खरंच यूट्यूबचं आणि परीचं.
मग परत टीव्ही बंगला झाल्यावर
आणि हा अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपण बंगल्याला नाव काय देणार आहे तर परीचं, परीचं बंगल्याला नाव देणार आहे.
परीचा बंगला बंगला
आणि अजून दोन नाव आहे ती ती दोन नावं आम्ही तुम्हाला बंगला बांधल्यावरच धावणार आहे. आ
बाय बाय म्हणजे.
परी बांबा. युट्यूबचं एक नाव द्यायचंय आपल्याला, युट्यूबचा एक खतरनाक मोठा लोगो टाकायचा आहे युट्यूबचं आणि परीचं. आ
परी बाबा परी बाबा.
काय <laughs>
बाबा ती काय म्हणते सांगू का?
आपण त्या नावाची सुद्धा चौकशी करून ठेवली. युट्यूबचा लोगो एकदम हाय.
आता बम बम बाबा.
हा
ती चिव काय म्हणते सांगू का?
हा परी बॉम्ब बॉम्ब.
परी बम बम. हा म्हणजे ती बम बम म्हणजे नाव म्हणजे
बर बर चला चला, लय उशीर व्हायला लागला, अंधार पडायला लागलाय. ओके <laughs> लय करते. तर दोन नावं तर तुम्हाला सांगितली मी, परीचं एक नाव बाय बाय, परीचं एक नाव आणि युट्यूबचं एक नाव आपण बंगल्याला देणार आहे. का तर जे काय आहे ते आपलं सगळं युट्यूब मुळेच आहे. चिव बोलूच देत नाही एवढं बडव करते. ओके बाय बाय मित्रांनो.
बाय.